पेडणेतील शासकीय उच्च माध्यमिक विद्यालयात शालेय बाकांचे वाटप करून पेडणेचे आमदार प्रवीण आलेकर यांनी आपल्या मतदारसंघातील शैक्षणिक पायाभूत सुविधा वाढवण्याच्या दिशेनं एक पाऊल टाकले आहे हा उपक्रम विद्यार्थ्यांसाठी अधिक अनुकूल शिक्षण वातावरण निर्माण करण्यासाठी सुरू असलेल्या प्रयत्नांचा एक भाग आहे आमकां खूब त्रास जातालो की आमकां एक्झॅमिंग बेंचीस मेळ नसले सारखे बसपनासले बी थँक्यू सर तुम्ही बेंचीस दिल्या म्हणून आता सगळ्यांनी बसपाक बी मेळटले अशी तुमची हॅल्प आम्हाला असता सांगा सोता आणि अशेच तुम्ही आमक सगळे हेल्प आसपाची आणि अशेंच करून आमचा आयसीटी लेबान आमकां थोडेशे कंप्युटर्स कमी पडतात

जे आज आमच्या पेडण्या स्कूल हा त्या स्कुलात परे फस्ट पेफरन्स देतो आणि ते आयज हा करीता आणि काम असले जे आज आज हा पेन सेकंड्री पेडण्या स्कूलात आई खूप हिंक हेल्प केला असा आणि जे पुढे माझा हेल्प असं